राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्र शाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रश्न अतिशय ज्वलंत प्रश्न आहे. आमच्या गावचे उपसरपंच सन्माननीय बंडू शेठ यांनी सांगितलं, आमदार साहेबांबरोबर त्यांनी किती पाठपुरावा केला. तर बंडू साहेब, आपण एवढा पाठपुरावा जर करत होता, 535 कोटीचा निधी या तालुक्यामध्ये या रस्त्यांसाठी पडत होता, तुम्ही ओबीसी सेलचे तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत, तुम्ही काय करत होते? गावाने तुम्हाला सरपंच पद देताना ग्रामपंचायतची विना आनंद या ठिकाणी साक्षीदार आहे, बरोबर ना आनंद? आपण गावची निवडणूक बिनविरोध केली होती. भोजदरी गावची निवडणूक बिनविरोध करत असताना आपलं काय ठरलं होतं का, हा भोजदरीचा रस्त्याचा सगळ्यात सर्वात महत्वाचा प्रश्न आहे, तो प्रश्न आपला सुटला पाहिजे. आम्ही दादा आमदारांची भोजदरी गावामध्ये आनंद आणि पेमरवाडीच्या मुलांनी, निलेश सर्वांनी नवीन JCB मधून पूर्ण आमदाराचे कपडे गुलालाने भरवले होते आणि त्यांना पेमरवाडीला नेलं होतं. मागणी काय होती? भोजदरी फाटा तर शिवरस्ता हा रस्ता झाला पाहिजे. यापूर्वी भोजदरी फाटा जो पुढचा पट्टा होता तो वनकुट्यापर्यंत 6.5 किलोमीटरचा बाजूला तो रस्ता आपण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये आपण केला होता. त्या रस्त्याच्या पण मी सभेला होतो. आमची अशी मागणी होती की तो रस्ता भोजदरी फाट्यापासून झाला पाहिजे, परंतु थोरात साहेबांच्या माध्यमातून त्या रस्त्यावर निधी पडला होता. साहेबांचं असं मत होतं की आपला निधी जो आहे तो आपल्या तालुक्यातल्या याच्या रस्त्यावर आपण खर्च करूया, तिकडचं काम किरण लामटेंच्या आमदारांची जबाबदारी आहे, त्यांच्या तालुक्यातला रस्ता तो त्यांनी केला पाहिजे. दुर्दैवाने कोणती गोष्ट या ठिकाणी घडत नाहीये. आता आमच्या दादांनी एक भूमिका मांडली. माझा मुलगा तसं भोजदरी. आम्ही दादा, मी ज्यावेळेस माझ्या लग्नाची, भावाच्या लग्नाच्या पत्रिका वाटायला भोजदरीला गेलो होतो, ते लोक तिथल्या महिला मला भेटले, त्यांनी सांगितलं, भाऊ बरं तुझ्या आईने तुम्ही लहानपणी तिथं तुम्ही जन्मच माझा बोट्यात झाला, तुम्ही लहान पहिल्यापासून राहिले बोट्यात राहिले, तुमचं शिक्षण झालं, तुम्ही पुढे गेले, तुम्ही जर कधी भोजदरीमध्ये राहिले असते तरी तर मुली मिळणं कठीण झालं असतं. आज भोजदरीमध्ये चाकण, खेड, मुंबई, पुण्यावरून मुली पाहायला मुलं येतात, परंतु भोजदरीला चांगले सुशिक्षित मुलं पेंटिंग काम करतात, पतसंस्थेत काम करतात, मोलमजुरी काम करतात, परंतु त्या मुलांची लग्न होत नाहीत. ही शोकांतिका आहे. हे स्वतः आमदार साहेबांना आम्ही वारंवार सांगितलेलं आहे, मी स्वतः सांगितलेलं आहे.
या रस्त्यासाठी आपले भोजदरीचे सामाजिक कार्यकर्ते रविमामा डोंगरे हे उपोषणाला बसले होते. त्या देखील त्यावेळेस ते उपोषण सोडवण्यात आलं, रस्त्याचं आश्वासन मिळालं, पण रस्ता काही झाला नाही. कार्यसम्राट आमदारांना आमची विनंती आहे, ते खरं खरंच कार्यसम्राट आहेत. एवढा निधी त्यांनी तालुक्याला आणला आहे. मग जर आपण जर कार्यसम्राट असेल, त्यांना सांगितलं की ज्या गावामध्ये मुलांची लग्नच होत नाही त्या गावचा रस्ता भाऊ तू करायला तयार नाही, हे बाकीचा रस्ता करू तू साध्य करतोय काय? जर मतदारसंघातल्या ज्या दुर्गम भागामध्ये कोण मुली द्यायला तयार नाही, एखाद्या बाकीचा रस्ता पाठीमागे राहू दे ना, इथं परिस्थिती किती बिकट आहे. त्यांना म्हणा तुम्ही एकदा दशकिराला किंवा पावसाळ्यामध्ये ना मोटरसायकल फक्त भोजदरीला जाऊन दाखवा. रवी मामांनी सांगितले किरण लांब भोजदरीमध्ये आम्ही गावबंदी करणार. काय उपयोग आहे सगळ्या गोष्टींचा? जर आपण काम करणार नसू तर काय उपयोग आहे? आज भोजदरी 4 महिने पाणी, पेमरूचवाडी पाण्याची तीच परिस्थिती, त्याच्यानंतर वनकुटे वगैरे जे समोरचे गाव आहे तीच परिस्थिती. ह्या भागासाठी वरदान ठरणारा गोवर्धन प्रकल्प बाजारपेठ या ठिकाणी सुरू झालाय. त्यांची अडचण अशी आहे का त्यांना इकडून जायला रस्ता नाही, का ते गाड्याच जात नाही. मग ते बोटाच्या पठारावर तिकडून जातात. मग तिकडून कसं ती गाडी पहिले खाली करायची, परत ती गाडी 3 टाइम 3 स्टेप मध्ये भरायची आणि मग ती गाडी वरती न्यायची. जर रस्ता चांगला झाला तर तिथं डेव्हलपमेंट चांगली होईल, तिथं लोकांना काम मिळेल. किसन मामाने सांगितलं का 2 कंपनी या ठिकाणी येत आहेत, त्यांनी जागा पण झाले, सगळं झाले, परंतु अडचण आहे ती रस्त्याची. दुसरा महत्वाचा मुद्दा, आमदार साहेबांनी मी सांगितलं, ते म्हणले 60 लाख रुपये आपण रस्त्यावर टाकतोय, 30 लाख रुपये आणि मी परत त्यातून 60 लाख रुपये देतोय. आणि आपण रस्ता जे क्रशरवाले आहेत साहेब, क्रशरवाले सध्या सगळे बंद आहेत. या रस्त्याला एका किलोमीटरला साधारणपणे 50 लाख रुपये लागतात. 4 किलोमीटरचा रस्ता याला 2 कोटी रुपये लागणार. 1.5 कोटी रुपये त्या क्रशरवाले घालायचे का? ते बिचारे कसे दिवस काढते त्यांचं त्यांना माहिती. हा रस्ता आजपर्यंत जो काय थोडाफार व्यवस्थित सुव्यवस्थित राहिला तो या क्रशरवाल्यांमुळे राहिला. का त्या बिचाऱ्यांना खडी व्हावं लागायची, ते मुरुम टाकणार, शेतकरी म्हणणार पाणी मारा, त्यांनी मळी टाकायची, पाणी मारायचं, सगळं काम ते त्याच्या पद्धतीने करत आलं. ही लोक आता दमलेले. आमदार साहेब, तुम्हाला जर आमचं म्हणणं ऐकायचं असेल, ही लोक आता दमलेले आहेत, त्यांच्या सहनशीलतेचा आपण अंत पाहू नये. तात्काळ रस्त्याला मंजुरी आपण दिली पाहिजे. आणि मला असं वाटतं आपण या ठिकाणावर आमदार साहेबांना फोन केला पाहिजे. आणि किसन मामा 1.5 किलोमीटर नाही, 20 लाख रुपये निधी नाही, वन टाइम सगळा रस्ता झाला तरच काम करायचं, मग काम करून द्यायचं. आपण आत्मदान वगैरे सोडून द्या, निवडणुकीवर बहिष्कार टाकायचा. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकायचा. मागच्या बहिष्कार आनंद टाकला होता की नाही?
आता आहे ना,
त्यावेळेस आपलं आश्वासन दिलं होतं ना, हा, तर त्याचा काहीच फायदा झाला नाही.
आता आहे ना.
तरी माझी अमित दादा, विजय साहेब, बाजीराव शेठ, आपणास विनंती आहे, आपण देखील आपल्या स्तरावर प्रयत्न करावेत. बाजीराव शेठचं राज्यभरामध्ये चांगलं काम आहे, त्यांना मी त्यासाठीच खास बोलवलं. साहेब, तुम्ही या रस्त्याने या, लोकांना मार्गदर्शन करा, रस्त्यासाठी काय जे करता तुम्ही तो प्रयत्न करा आणि कोणत्याही परिस्थितीत हा रस्ता 100% वन स्ट्रोक झाला पाहिजे. कुणी गडबड करू नका. जर तुम्ही ठाम राहिले तर रस्ता वन स्ट्रोक होईल, परत 1 किलोमीटर होईल, परत 10 वर्ष रस्ता होणार नाही. अमित भांगरे जर आमदार झाले, तुम्हाला मी शब्द देतो, हा रस्ता होवाचा नाही. अकोला विधानसभेत कोथरूड गटातलं पहिलं काम कोणतं असेल तर ह्या भोजदरी हा रस्ता जो आहे, जर झाला नाही तर पहिलं काम अमित भांगरेंच्या माध्यमातून या रस्त्याचं झालं तुम्हाला दिसेल. हे मी या ठिकाणी छाती ठोकपणे सांगतो आणि माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र शाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.